नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या या व्हिडिओवरती आपण जे कोणी आलेले आहात त्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. माझ्या चॅनलचं नाव आहे सत्यमेव जयते. याचा अर्थ असा आहे की नेहमी सत्याचा विजय होतो, खऱ्याचा विजय होतो, असत्याचा कधीही विजय होऊ शकत नाही. सुरुवातीला सत्य परेशान होऊ शकतं, सत्याला त्रास होऊ शकतो, परंतु शेवटी विजय हा सत्याचा असतो. आणि याच मुद्द्याला धरून मी माझं पुढील विश्लेषण करणार आहे. अर्थात माझ्या आजचा जो विषय आहे, जो आपण वाचलेला आहे आणि त्या विषयाला वाचून आपण या व्हिडिओवरती आलेला आहात. अर्थात आजचा जो व्हिडिओ आहे तो jarange factor आणि लोकसभेची निवडणूक, लोकसभा 2024 या सर्व <clears throat> सीट्समध्ये महाराष्ट्रातील कुठल्या कुठल्या ठिकाणावरती या जरांगे फॅक्टरने परिणाम केलेला आहे याविषयी थोडक्यात विश्लेषण, अगदी कमी वेळेमध्ये आणि परिणामकारक विश्लेषण आणि काही नवीन मुद्दे मांडण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आपण बघूया की या जरांगे फॅक्टरचा खरोखर या निवडणुकीमध्ये काही परिणाम झाला का? निकाल 4 तारखेला लागला, अनेक निकाल अनपेक्षित लागले, अनेक ठिकाणी ज्याची लोकांना कल्पना नव्हती किंवा अनपेक्षितपणे काय होईल याबद्दल साशंकता होती, असेही काही निकाल फार वेगळ्यापणाने लागले, वेगळे पद्धतीने लागले. आणि आपण बघितलं की जिथे जे एक्झिट पोल्स आलेले होते त्यापेक्षा वेगळे निकाल आपल्याला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेले आहेत आणि आपण ते बघितलेले आहेत. याच्यामध्ये जरांगे फॅक्टरचा परिणाम झाला का, तर हो, फार मोठ्या प्रमाणावरती झालेला आहे. माझं विश्लेषण फक्त एवढं आहे की लोकांचं असं म्हणणं आहे किंवा जे विश्लेषक आहेत किंवा राजकीय पक्ष आहेत त्यांचं मत असं आहे की फक्त मराठवाड्यामध्ये झालेलं आहे, परंतु तसं नाही. मराठवाडा सोडता राज्यात इतरही ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात जरांगे फॅक्टरचा परिणाम झालेला आहे आणि भाजपाचे अनेक उमेदवार पडलेले आहेत, भाजपाच्या विरोधात मतदान पडलेलं आहे आणि अनेक वेगवेगळ्या पक्षांची लोकं निवडून आलेले आहेत. आता बघायला गेलं तर आता सगळ्याच जागांवरती आपण इतकं सगळं विश्लेषण करायला आपल्याला वेळ नसतो, आपण कमी वेळेमध्ये हा मुद्दा मांडणार आहोत. सुरुवात करूया आपण परभणीपासून. परभणीमध्ये जे जानकर ज्यांना उमेदवारी दिली गेली, आता खऱ्या अर्थाने ती राष्ट्रवादीच्या जागेतून दिली गेली. त्या ठिकाणी खरं म्हणजे जानकरांना खूप मोठं यश मिळायला हवं होतं, परंतु सुरुवातीपासून त्यांना विरोध झाला. जे स्वयंसेवक होते किंवा जे मराठा आरक्षणाच्या बाजूने लढत होते अशा लोकांनी त्यांना फार मोठा विरोध केला, विरोध झाला आणि एकूणच भाजपाच्या विरोधाची जी लाट होती त्याचा सरळ सरळ परिणाम हा जानकरांच्या मतदानावरती झाला आणि महादेव जानकर त्या ठिकाणाहून पराभूत झाले आणि परभणीची जागा ही खरं म्हणजे भाजपाला जिंकता आलेली नाही. हा एक जरी मुद्दा असला तरी त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर याविषयी असं बोललं जातं की ही तर जागा <clears throat> महायुतीकडे होती तरीसुद्धा जिंकलेली आहे, परंतु वर्तमानपत्रांमध्ये आणि काही व्हिडिओमध्ये याचं वेगळं विश्लेषण आलेलं आहे.
आपण जाणता की जेव्हा मनोज jarange patil हे उपोषणाला होते आणि त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी मध्यस्थी करण्यासाठी माननीय भुमरे साहेब अनेक वेळा त्या ठिकाणी आलेले आपण बघितलेले होते आणि भुमरे साहेब आणि मनोज जरांगे यांची जवळीक आपण अनेक वेळा बघितलेली होती. त्यामुळे ज्या न्यूज <clears throat> वर्तमानपत्रामध्ये आलेल्या होत्या, काही व्हिडिओज यूट्यूबवरती आले किंवा काही चॅनलवरती असं विश्लेषण करण्यात आलं की भुमरे साहेबांना जरांगे फॅक्टरचा फायदा झाला किंवा त्यांच्या बाजूने मतदान झालं किंवा त्यांचा मनावा एवढा तोटा भुमरे साहेबांना झाला नाही आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील जो ग्रामीण क्षेत्र होतं, जो ग्रामीण भाग होता, त्या ठिकाणाहून जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फार मोठा परिणाम होऊन ग्रामीण भागामधून फार मोठं मतदान हे भुमरे साहेबांना मिळालं आणि भुमरे साहेब यांचा विजय झाला. त्यामुळे एकमेव जागा ही मराठवाड्यातील महायुतीकडे मिळाली, परंतु इतर ठिकाणच्या सर्वच्या सर्व जागा ह्या महायुतीच्या विरोधात गेल्या, महाविकास आघाडीला मिळाल्या. एकमेव भुमरे साहेबांची जागा जी छत्रपती संभाजीनगरची जागा महायुतीला मिळाली. याचं थोडक्यात विश्लेषण मी केलं. त्यानंतर पुढील जागा ही खरं म्हणजे जालना, जे त्या ठिकाणचे उमेदवार गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सत्तेत होते, त्यांच्या विरोधात खरं म्हणजे सगळ्या एक्झिट पोलने दानवे साहेबांची जागा ही दाखवलेली होती. दानवे साहेब निवडून येतील अशाच पद्धतीचा एक्झिट पोल दिलेला होता, परंतु प्रत्यक्ष परिस्थिती फार वेगळी निघाली. त्या ठिकाणी दानवे साहेबांना फार मोठा विरोध झाला आणि त्या ठिकाणी मतदान खूप मोठ्या प्रमाणात विरोधात जाऊन दानवे साहेब हे प्रचंड मताने त्या ठिकाणून हारले, त्यांचा पराभव झाला. ज्या जालन्यामध्ये अंतरवाली आहे, ज्या जालन्यामधून या आंदोलनाची सुरुवात झाली, खरं म्हणजे त्यानंतरचं आंदोलन हे बीडमध्ये सरकलं किंवा बीडमध्ये त्याचं केंद्र आपण बघितलं, परंतु त्याची खरी सुरुवात ही जालना जिल्ह्यामधून झालेली होती आणि याच जालन्यामधून या सगळ्या आरक्षणाच्या लढ्याचा आणि जरांगे फॅक्टरचा फार मोठा परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. आणि ज्या सगळ्याच्या सगळ्या एक्झिट पोलने रावसाहेबजी दानवे यांची जागा दाखवली होती, ते निवडून येतील अशा पद्धतीचा एक्झिट पोल दिलेला होता, परंतु प्रत्यक्ष जेव्हा निकाल लागला तो तेव्हा हा निकाल दानवे साहेबांच्या विरोधात गेला आणि दानवे साहेबांचा पराभव झाला. त्यानंतर जर बघायला गेलं तर बीड हे सुरुवातीपासूनच मराठा आरक्षणाचं केंद्र होतं. या ठिकाणी अनेक आंदोलनं झाली, अनेक जाळपोळीच्या घटना झाल्या आणि या ठिकाणी ह्या संपूर्ण <clears throat> जरांगे फॅक्टरचा परिणाम झाला का, तर हो, या राज्यामध्ये सगळ्यात जास्त परिणाम हा बीडमध्ये झाला आणि बीडमध्ये सुद्धा महायुतीच्या ज्या उमेदवार होत्या पंकजाताई मुंडे यांनासुद्धा पराभव पत्करावा लागला, पराभव स्वीकारावा लागला आणि या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे यांचा <clears throat> थोड्या का होईना पण काही मतांनी विजय झाला, हे सुद्धा आपण बघितलं. याला मराठवाड्यातील जागा, मराठवाड्यातील इतरही जागांवरती महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आलेले आहेत.
त्यानंतर मराठवाड्याच्या शेजारी असलेले दोन जिल्हे, एक आहे सोलापूर आणि एक आहे अहमदनगर. सोलापूर हा जिल्हा खरं म्हणजे मराठवाड्याच्या जवळ आहे. या ठिकाणी या आरक्षणाच्या लढ्याचा किंवा मनोज jarange factor चा परिणाम झाला का? तर हो, तिथेही फार मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळाला. जशी उमेदवारी जाहीर झाली, प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांना <clears throat> उमेदवारी मिळाली, तेव्हापासून राम सातपुते या भाजपाच्या उमेदवारांना त्याचा फार मोठा विरोध पत्करावा लागला. ठिकठिकाणी त्यांना काही प्रश्न विचारले गेले, काही जाब विचारला गेला, त्यांना आरक्षणाच्या बाजूने आपली काही भूमिका मांडावी लागली, मराठा समाजाच्या बाजूनेही अनेक काही मुद्दे त्यांना मांडावे लागले. परंतु या संपूर्ण प्रचाराच्या मध्ये त्यांना फार मोठ्या विरोधाला सामोरं जावं लागलं आणि शेवटी हा निकाल प्रणिती शिंदे यांच्या बाजूने लागला, ज्या महाविकास आघाडीच्या होत्या आणि सोलापूर जिल्हा हा मराठवाड्याच्या बाहेरचा होता, तरीसुद्धा या jarange factor चा फार मोठा परिणाम सोलापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळाला आणि त्याचा विरोध किंवा त्याचा जे तोटा आहे तो भाजपाला बसला, महायुतीला बसला आणि महायुतीचा उमेदवार त्या ठिकाणी पराभूत झाला. त्यानंतर मराठवाड्याच्या शेजारचा दुसरा अजून एक जिल्हा <coughs> जो मराठवाड्याला लागून आहे तो म्हणजे अहमदनगर. आता अहमदनगरमध्ये खरं म्हणजे तर दोन जागा आहे, परंतु दक्षिण अहमदनगर हा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जे दोन उमेदवार होते, जे आत्ताचे विद्यमान खासदार सुजयजी विखे आणि त्यांच्या विरोधात निलेशजी लंके हे दोन उमेदवार त्या ठिकाणी होते. जे sharad pawar साहेब यांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे यांच्याकडून निलेश लंके आणि भाजपाकडून सुजयजी विखे. परंतु जेव्हा खऱ्या अर्थाने ही निवडणूक सुरू झाली, प्रचाराला सुरुवात झाली, तेव्हा सुरुवातीपासूनच निलेशजी लंके यांचं पारडं जड वाटायला लागलं, जनतेमधून जड वाटायला लागलं. प्रत्यक्ष सुजय विखे आणि इतरसुद्धा उमेदवारांसाठी अनेक लोक, अनेक मंत्री, अनेक खासदार, अनेक आमदार हे सत्तेतील भाजप किंवा महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी आपल्याला दिसून आले. परंतु शरदचंद्रजी पवार यांचे जे उमेदवार होते निलेशजी लंके यांच्या बाजूने जनता होती आणि जनतेमधून त्यांना फार मोठी लोकप्रियता आपण वेगवेगळ्या ठिकाणी बघितली, ती गावागावातून दिसली. आणि शेवटचा परिणाम असा झाला की निलेशजी लंके हे सुद्धा दक्षिण अहमदनगर या मतदारसंघामधून मोठ्या फरकाने विजयी झालेले आहेत. एकूणच jarange factor चा परिणाम झाला का, तर या सगळ्या मी ज्या 10 जागा मांडल्या त्या 10 जागांमध्ये म्हणजे मराठवाड्यातील 8 आणि ह्या शेजारच्या जिल्ह्यामधील 2 अशा एकूण 10 जागांवरती jarange factor चा फार मोठा परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. उर्वरित महाराष्ट्रात सुद्धा त्याचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणात होता.
काही लोक हे मुद्दे मान्य करतील किंवा करणार नाहीत, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. काही जणांची भूमिका ही पक्षाच्या मताशी मिळतीजुळती असते, परंतु खऱ्या गोष्टी किंवा सत्य गोष्टी मांडायला काही लोक कचरतात. ते पक्षाचीच भूमिका मांडताना आपल्याला दिसतात, बघायला मिळतात. परंतु मला असं वाटतं की पक्षाची भूमिका ही तर त्यांच्यासाठी महत्त्वाची असतेच, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन एक गोष्ट अशी असते की जी खरी असते, जी सत्य असते आणि जी सत्य गोष्ट मांडली पाहिजे, सत्याच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे. आणि ज्या ज्या लोकांना फार दूरपर्यंत राजकारण करायचं आहे, अनेक वर्ष राजकारण करायचं आहे आणि राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं आहे, राजकारणामध्ये लोकप्रिय नेता म्हणून पुढे जायचं आहे, असं जर करायचं असेल तर तुम्ही किंवा आम्ही, आपण सर्वांनी सत्यावर चाललं पाहिजे. जी लोकं, जी राजकारणी, जे जे राजकारणी जे सत्यावर चाललेले आहेत ती पुढे गेलेली आहेत. अनेक व्यक्ती मोठमोठे असतील, महान व्यक्ती असतील, ज्या सत्याच्या मार्गाने पुढे गेल्या, त्या यशस्वी ठरल्या, त्या लोकप्रिय ठरल्या. त्यामुळे माझ्या चॅनलचंही नाव सत्यमेव जयते आहे. मी खऱ्याचाच पुरस्कर्ता आहे, खऱ्या गोष्टी मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. जे खरं आहे, जे सत्य आहे ते यामध्ये शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आज या 10 मतदारसंघामध्ये ज्या खऱ्या गोष्टी आहेत त्या मांडण्याचा प्रयत्न केला. ज्यांना ज्यांना या गोष्टी पटलेल्या आहेत आणि ज्या मान्य आहेत आणि ज्यांना हा व्हिडिओ संपूर्ण आवडलेला आहे त्यांना माझी एक नम्र विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.